जेवढ्या दे इतर देता आल्या तेवढ्या दे दिल्या आहेत आता बाकी बिझनेस आपल्याला करायचा आहे बसून बसून घ्या घ्या महत्वाच्या विषयावरती मला बोलायचं आहे बसून घ्या बसून घ्या दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना काही सन्माननीय सदस्यांनी माझ्या असे निदर्शनास आणले की विधान भवन इमारतीच्या प्रवेशद्वारावर मेन पोर्च येथे दोन अभ्यांगतांमध्ये मारामारी झाली आहे याबाबत विविध प्रसार माध्यमांवर देखील बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या विधानमंडळ व विधिमंडळाचे सदस्य यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात आली आहे ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून सभागृहाच्या प्र प्रसि प्रसिमेमध्ये घडलेली आहे याबाबत मी विधिमंडळाचे मुख्य सुरक्षा अधिकारी यांना तात्काळ या घटनेचे चा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले त्या अनुषंगाने मला या घटनेबाबत विधानमंडळाच्या सुरक्षा विभागाच्या मुख्य सुरक्षा अधिकारी यांनी अहवाल सादर केला असून त्यावरून असे दिसून येते की दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाजून पंचेचाळीस वाजता च्या सुमारास मुख्य पोर्च मध्ये अचानक दोन आपसात मारामारी चालू झाली सदरची मारामारी सुरक्षा पथकाने तात्काळ थांबवली व नमूद इस्माना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यापैकी इसम नामे नितीन हिंदूराव देशमुख वय एकेचाळीस वर्ष याने सदस्य श्री जितेंद्र यांचा यांच्या कार्यकर्ता कार्य असल्याचे सांगितले व दुसरा इसम नामे सर्जेराव बबन टकले सदतीस वर्ष याने सदस्य श्री गोपीचंद पडळकर यांचा मावस भाऊ असल्याचे सांगितले याबाबत संबंधितांविरुद्ध तसेच त्यांच्याबरोबरच्या इतर सहा ते सात अनोळखी इसमांविरुद्ध मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे गुन्हा रेजिस्टर क्रमांक एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे बत्तीस कलम एकशे एकोणनव्वद एक क ख कलम एकशे एकोणनव्वद एक दोन कलम एकशे नव्वद कलम एकशे एक्याण्णव दोन कलम एकशे चौऱ्याण्णव दोन कलम एकशे पंच्याण्णव एक कलम एकशे पंच्याण्णव दोन आणि कलम तीनशे बावन्न भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर या प्रकरणी फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येत आहे या प्रकरणी कोणत्याही स्वरूप स्वरूपाची परवानगी नसताना व अधिकृत प्रवेश प्रवेशिका नसताना अनाधिकृतपणे विधान भवनाच्या आवारात हे अभ्यंगत सदस्यांसोबत आले व त्यांनी मारामारी करून अत्यंत आक्षेपार्य स्वरूपाचे कृत्य केले आहे असे दिसून येत आहे विधानमंडळाच्या अशा स्वरूपाची घटना यापूर्वी कधीही झालेली नाही सदस्यांनी विधानमंडळात येताना कोणत्याही अनाहूत व्यक्ती व अभ्यंग यांना विधिमंडळाच्या परिसरात आणण्याची मुळात कोणतीही आवश्यकता आहे असे मला वाटत नाही तसेच असे अभ्यांगत कोणत्याही कारणास्तव सदस्यांबरोबर विधानभवनात आलेच तर त्यांच्या वर्तणुकीची संपूर्ण जबाबदारी संबंधित सदस्यांनी घेणे आवश्यक आहे व कोणत्याही अभ्यंगताच्या आक्षेपार्ह वर्तक वर्तणुकीसाठी सदस्यांवर देखील जबाबदारी निश्चित करणे गरजेचे आहे या अप्रिय घटनेच्या अनुषंगाने मी सर्व सदस्यांच्या असे निदर्शनात आणीत आहे की विधिमंडळाचे सदस्य म्हणून आपले कर्तव्य पार पाड पाडत असताना आपणावर विधीमंडळाच्या सर्वोच्च परंपरा राखण्याचे उत्तरदायित्व व जबाबदारी आहे सदस्यांनी सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर वर्तनाची उच्च मानके पाळणे अपेक्षित आहे सदस्यांचे वर्तन विधिमंडळाची प्रतिष्ठा वाढवणारे असावे सभागृहाच्या उच्च प्रथा परंपरा व गरिमा बाधित होईल असे वर्तन सदस्यांनी करू नये विधिमंडळाला लोकशाहीचे मंदिर म्हणून संबोधितले जाते अशा पवित्र ठिकाणी सर्वांनीच विशिष्ट संकेतांचे काटेकोरपणे पालन करणे अनिवार्य आहे लोकांचा लोकशाहीवरील विश्वास दृढ राहावा असे विधिमंडळ सदस्यांचे वर्तन असणे अपेक्षित आहे या संदर्भात आमदारांच्या नैतिक आचार आचरणाचे उच्च मापदंड राखण्यासाठी लोकसभेच्या धर्तीवर नीतीमूल्य समिती गठित एथिक्स कमिटी गठीत करण्याचे विचारधीन आहे लवकरच मान्य सभापती महोदयांची विचारविनिमय करून व गटनेत्यांची संपर्क साधून या विषयाचा निर्णय पुढच्या एक आठवड्यात घेण्यात येईल आपल्या सर्वांनाच माहीत आहे पार्लिमेंटमध्ये जी एथिक्स कमिटी आहे त्या एथिक्स कमिटीकडे वाईड रेंज ऑफ पॉवर्स आहेत त्यांनी यापूर्वी खासदारांचं केवळ निलंबन नाही तर सदस्यत्व पण रद्द करण्यासंदर्भातली भूमिका पार्लिमेंटमध्ये घेतलेली आहे त्यामुळे ही एथिक्स कमिटी फॉर्म झाल्यानंतर सदस्यांनी याचं गांभीर्याची नोंद निश्चितपणे घ्यावी गेल्या काही दिवसांमध्ये विधिमंडळ सदस्यांबाबत घडल्या त्यामुळे विधानमंडळ सदस्य सदस्य लोकांच्या मनात निर्माण होईल की काय अशी शंका माझ्या मनात निर्माण होत आहे विधानमंडळाच्या उच्च प्रथा परंपरा यांचे पालन करणे ही आपली घटनात्मक जबाबदारी आहे कारण शेवटी आपले उत्तरदायित्व हे संविधानाशी आहे विधानमंडळासह सर्व संस्था संविधानामधून निर्माण झालेल्या आहेत विधानमंडळाच्या सदस्य म्हणून शपथ घेताना आपण कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारताच्या संविधानाबद्दल खरी श्रद्धा निष्ठा बागळ बाळगवण्याची व आपले कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडण्याची आपण शपथ घेतली आहे त्याचे आपण सर्वांनी गांभीर्यपूर्वक पालन करणे अपेक्षित आहे त्या दृष्टीने मी जाहीर करत आहे की विधानमंडळ परिसरात अधिवेशन काळा कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल इतर अभ्यागतांना प्रवेश देण्यात येणार नाही बऱ्याच वेळा मंत्री महोदयांकडूनही वेगवेगळ्या बैठका विधानभवन येथे दालनात आयोजित करण्याची व त्यासाठी अभ्यांगताना प्रवेश देण्याची विनंती करण्यात येते मंत्री महोदयांनी देखील याचे ब्रीफिंग व बैठक मंत्रालयातील त्यांच्या दालनात घ्या घे घ्याव्यात असे सूचित करण्यात येत आहे अत्यंत अपवादात्मक परिस्थितीत मान्य अध्यक्ष व सभापती मान्य सभापती यांच्या समावेश असलेल्या मंडळाची मान्यता घेतल्याशिवाय मंत्री महोदयांना विधानमंडळात ये, विधानमंडळात येथे बैठक घेण्याची व अभ्यंगतांच्या प्रवेशाची परवानगी देण्यात येणार नाही श्री जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर आलेले अभ्यंगत श्री नितीन इंदुराव देशमुख व श्री गोपीचंद पडळकर यांच्या समवेत आलेले अभ्यंगत श्री सर्जेराव बबन टकले या दोघांचे वर्तन सभागृहाच्या प्रतिमा व प्रतिष्ठेला मलिन करणारे असल्याने एक प्रकारे सभागृहाची च्या विशेष अधिकार भंग व अवमान त्यांनी केला आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध चौकशी करून विशेष अधिकार भंग अवमानाची कारवाई करण्यास करण्यासत्व मी हे प्रकरण विधानसभा विशेष अधिकार समितीकडे सुपूत करीत आहे याप्रमाणे विधानमंडळ या, या अवमान कर्तव्य विरुद्ध कारवाई केलेल्या परंतु त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील करण्यात येत आहे श्री जितेंद्र आव्हाड व श्री गोपीचंद पडळकर विधानसभा सदस्य यांनी या अभ्यांगताना विधान भवनात आणले त्यांनी अभ्यांगतांच्या आक्षेपार्य व विधिमंडळाची प्रतिमा व प्रतिष्ठा मिलिन मलिन करणाऱ्या कृतीबद्दल सभागृहात खेद व्यक्त करावा व भविष्यात अशा घटनांची पुनर्वृत्ती होणार नाही याची हामी घ्यावी जेणेकरून सभागृहाची प्रतिष्ठा व प्रतिमा वृद्धिंगत होईल व भविष्यात अशा घटना घडणार नाहीत भविष्यात विधानमंडळाची प्रतिष्ठा बाधित होईल असे वर्तन सभागृहात व सभागृहा सदस्य करणार नाहीत अशी मी अपेक्षा बाळगतो गोपीचंद पडळकर जी आहेत का सभागृहात सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण जी सूचना दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करेन आणि काल जी घटना घडलेली गट आहे त्याच्याबद्दल मी खेद व्यक्त करतो आपली दिलगिरी व्यक्त करतो ठीक अध्यक्ष मोदय आपण बोलत असताना असं म्हणालात की नितीन देशमुख हे माझ्याबरोबर आलेले होते तर सभागृहात येताना मी दररोज एकटाच येतो माझ्याबरोबर मी कधीही कोणाला आणत नाही माझ्या मागे फक्त माझा पी ए चालत असतो त्याच्याशिवाय माझ्याबरोबर कोणीही नसतं कधीही कोणाच्या पासवर सही करत नाही आणि कोणाला पासही इश्यू करत नाही त्याच्यामुळे रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये की नितीन देशमुख यांना मी घेऊन आलो होतो आपल्या ताब्यात आहेत ते त्यांना आपण विचारा ते कसे आले होते त्यामुळे मी हे कृत्य करण्यास भाग पाडलं असं कुठेही महाराष्ट्रात समज होऊ नये म्हणून मी स्पष्टीकरण देतो आहे चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी सभागृहातच नव्हतो मी परिसरात पण नव्हतो मी जेव्हा हो ही घटना घडली तेव्हा मरीन लाईन्समध्ये होतो त्याच्यामुळे ह्या घटनेशी डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असा माझा कुठलाही संबंध नाही मी ही घटना घडावी म्हणून कोणाला उद्युपित केलं का तर तसंही केलं नाही मी कोणाला खुणवलं का तर तसंही केलं नाही राहिली गोष्ट ह्या लोकशाहीच्या मंदिराची ही मंदिरात घडलेली घटना कोणीही घडवली असेल कशीही घडली असेल तर या मंदिराच्या ह्या इमारतीच्या प्रत्येक दगडामध्ये लोकशाही जिवंत आहे हा मंदिरात झालेली ती अप्रिय घटना ही कशी घडली काय घडली हे माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सांगितलं टी व्हीच्या सगळ्या चॅनल्सवरतीही आहे आणि त्याच्या जवळपास मीही आपल्याला कुठे दिसत नाही त्यामुळे झालेली घटना कोणामुळे घडली काय घडली याच्याबद्दल मला बोलायचं नाही पण अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे काल निवेदन केलं होतं की माझ्या व्हॉट्सअपवरती माझ्या ह्याच्यावरती मला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करण्यात आली मला मारण्याची धमकी देण्यात आली मला बोलू द्या अध्यक्ष विषयावरती तर अध्यक्षमध्ये मला वाटतं या विषयाचं गांभीर्य या सभागृहातील सर्व सदस्यांनी घेणं आवश्यक आहे तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही यापूर्वी दालनात येऊन मला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सुरक्ष... सुरक्षा ऐकून घ्या सुरक्षा रक्षकांकडनं नाही हे काय योग्य नाही तुम्हाला तुम्हाला हा तुम्हाला हा तुम्हाला हा विषय जर पोलिटिसाइज करायचा असेल तर हे योग्य नाही मला वाटतं आपल्याला मला वाटतं आपल्याला सभागृहाच्या भावने उल्लेख करायला बंदी करणे योग्य नाही त्यांना बोलू दे ना अध्यक्ष महोदय धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही विषय काय चाललेला आहे आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या जा पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत त्याचं वेगळं मांडता येईल ना पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे असं नाही होत जयंतराव कुठेतरी हे बघा जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा फार सिनियर आहात आपण आपण लक्षात घेतलं ही प्रतिष्ठा काही कोणा व्यक्तीची नाही इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे आज या ज्या शिवाय बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसालाही पडत आहेत आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून तर काही गांभीर्याने घ्या ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत हे बरोबर नाही आहे अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आपण आपण जेव्हा बोललात आणि मुख्यमंत्री मोदे की नितीन देशमुख माझ्याबरोबर आला त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो तेव्हा झालेल्या गोष्टी बद्दल जी कोणी केली काय झाली ह्याच्याशी माझा काही संबंध नाही पण जे झालं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटत ठीक आहे मी फक्त रेकॉर्ड वरती एवढं आणू इच्छितो या संदर्भात दोन्ही सन्मान्य सदस्यांनी सभागृहाची दिलगिरी सभागृहात दिलगिरी व्यक्त केलेली आहे आपल्या बरोबर जे अभ्यागत इकडे येतात त्यांची संपूर्ण जबाबदारी आपली आहे मी यापूर्वी सांगितलेलं आहे आणि बसून घ्या आणि या संदर्भात कोण कोणाबरोबर आणलं हे काय मी ठरवलेलं नाही आहे सुरक्षा रक्षकांकडनं जे इकडे जबाबदार लोक असतात त्यांच्याकडनं मी एक पूर्ण दिवस घेऊन मी कालच या विषयावर बोलू शकलो असतो त्यांनी चौकशी केली जो व्यक्ती ताब्यात घेतलेला त्यांनी स्वतःनी कबुली दिलेली आहे की मी आमदारांसोबत आत आलो त्यामुळे त्या, त्या बेसिस तुम्ही आमदार बोलतात तेच सत्य आहे ह्याच्या जी ह्याच्यातबद्दल दुमत नाही परंतु मी जे विधान इकडे केलेलं आहे ते चौकशी केल्यानंतर केलेलं आहे या संदर्भात आपण जी माहिती दिली आहे ती माहिती लक्षात घेऊन अधिक चौकशी करून मी योग्य निर्णय घेईन